दिव्यांग दिना उत्सवाचा तेव्हाचा दिवस आहे परंतु आज खरच शोकांतिक आहे की आज जागतिक दिव्यांग दिनी आम्हाला दिव्यांगांना इथं मोर्चा काढावा लागत आहे मोर्चा काढण्याचं एकमेव हो कारण म्हणजे दिव्यांगासाठी विधानसभेमध्ये आवाज उचलणारे एकमेव हो। दिव्यांगांचे रद्य सम्राट माननीय बच्चूभाऊ कडूसाहेब कडू साहेब यांचा झालेला पराभव हा नांदेड जिल्ह्यातील तमाम सर्व दिव्यांग बांधव आणि भगिनींच्या जिवारी लागलेला आहे ह्या जिवारी लागलेला प्रश्न म्हणून उद्भवल्यामुळं आज दिव्यांग संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य आणि दिव्यांग आघाडी मुखेडसह सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने आज हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे या आक्रोश मोर्चामध्ये आमची मागणी एकच आहे की दिव्यांगांचे हृदयसम्राट सम्राट जे आहे माननीय बच्चूभाऊ कडूसाहेब यांचं राजकीय पुनर्सन करण्यात यावं आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान देण्यात यावं त्याच्यानंतर जो जो आमची मागणी आहे ती दिव्यांग सुधारित ॲक्ट दोन हजार सोळाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी ज्याप्रमाणे मुख्यमंत्री महोदयांनी या महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजना राबवली तसेच माझा लाडका दिव्यांग योजना राबवून आज दिव्यांगाला संजय गांधी निराधार योजनेतलं मानधन पाच हजार रुपये करण्यात यावं आणि आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्था नागरी स्वराज्य संस्थांकडला पाच टक्के निधी नको आहे तर जिल्हा शासन स्तरावरून येणाऱ्या डी बी टीकडे जे काही निधी येतो विकास निधी जिल्हा नियोज नियोजन समितीकडे या या को निधीमध्ये आमच्यासाठी पाच टक्केची तरतूद करण्यात यावी ही आम्ही मागणी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेला आहोत